15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस. अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे त्यांचे पूर्ण नाव. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज डॉक्टर APJ Abdul Kalam वाचन प्रेरणा दिन म्हणजे त्यांचा आज जन्मदिवस. दरवर्षी 15 ऑक्टोबरला त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात माजी राष्ट्रपती आणि वैज्ञानिक डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्मरणार्थ झाली. भारताचे 11वे राष्ट्रपती तसेच क्षेपणास्त्र पुरुष म्हणूनही ते ओळखले जातात. आजच्या या वाचन प्रेरणा दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री गवले सर स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय उपप्राचार्य श्री अडसुडे सर, सन्माननीय पर्यवेक्षक श्री तायडे सर, श्री दंडे सर, श्री शेटे सर या सर्वांना मी विनंती करते की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे व सरस्वती मातेचे पूजन करावे.
दीपज्योति परं ज्योति, दीपज्योति परं ज्योति, दीपज्योति जनार्दना, दीपो हरतु मे पापं, दीपज्योति नमोऽस्तु ते.
ते थांबा म्हणा.
शुभं करोतु कल्याणम्, आरोग्यं सुखसम्पदा, द्वेषबुद्धिविनाशाय आत्मज्योति नमोऽस्तु ते. आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्मज्योति नमोऽस्तु ते. ब्रह्मज्योति प्रदीप्ताय.
व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य श्री गवले सर यांचे स्वागत कार्यक्रमाचे प्रमुख माननीय श्री म्हस्के सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. वाचन प्रेरणा दिन आला, पुस्तक भेट देऊन चला. माननीय प्राचार्यांना पुस्तक भेट देऊन मस्के सर त्यांचे स्वागत करतील. वाचन प्रेरणा दिनाच्या दिवशी या ठिकाणी आपण पुस्तके भेट देऊन त्यांचे स्वागत करतो. माननीय उपप्राचार्य श्री अरसोडे सर यांचे स्वागत राजे मॅडम पुस्तक भेट देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय पर्यवेक्षक श्री तायडे सर यांचे स्वागत शेवाळे सर पुस्तक देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय पर्यवेक्षक श्री दंडे सर यांचे स्वागत कोळी सर पुस्तक देऊन करतील.
शिक्षकाला टाका.
दादा, इकडे इकडे.
माननीय पर्यवेक्षक श्री शेटे सर यांचे स्वागत कुलकर्णी सर करतील पुस्तक देऊन अशी मी त्यांना विनंती करते.
हे नाव येतं म्हणून म्हटलं, हे खालचं नाव.
वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून आपण मान्यवरांचे स्वागत पुस्तक भेट देऊन केलेले आहे. वाचन प्रेरणा दिनाचे महत्त्व. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी लागावी, ज्ञान मिळण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी, हा मुख्य उद्देश वाचन प्रेरणा दिनाचा आहे. हा दिवस म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवणे, त्यांना वाचनाचे महत्त्व समजावून देणे आणि वाचनाचा छंद विकसित करणे यासाठी हा वाचन प्रेरणा दिवस साजरा केला जातो. वाचनामुळे विचार करण्याची क्षमता वाढते, कल्पनाशक्ती विकसित होते, संवाद कौशल्य सुधारते आणि म्हणूनच हा दिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. ज्ञानार्जनाची असीम आवड, त्यासाठी अथक प्रयत्न करणारे डॉक्टर कलाम यांचे जीवन प्रत्येक विद्यार्थ्यासाठी व प्रत्येक नागरिकासाठी प्रेरणादायी आहे. वाचनामुळे एकाग्रता वाढते आणि व्यक्तीला शांतपणे विचार करण्याची संधी मिळते. वाचनातून मिळणारे ज्ञान व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे असते आणि म्हणून वाचाल तर वाचाल. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या मते एक चांगले पुस्तक 100 चांगल्या मित्रासारखे असते. वाचन म्हणजे केवळ शब्द वाचणे किंवा शब्दातून शब्द वाचणे नव्हे, तर शब्दातून ज्ञानाची, विचारांची, अनुभवाची शिदोरी मिळवणे होय. अब्दुल कलाम यांच्या जीवनावर एक छोटीशी गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. अब्दुल कलाम यांच्या यशाची गोष्ट.
अब्दुल कलाम हे एका शाळेचे श्रेष्ठ विद्यार्थी कसे बनले? अब्दुल कलाम नेहमी शाळेमध्ये भेट द्यायला जात होते आणि भेट द्यायला जात असताना ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते आणि विद्यार्थ्यांना त्यांनीच सांगितलेली गोष्ट की ते त्यांच्या शाळेचे एक आदर्श विद्यार्थी, एक श्रेष्ठ विद्यार्थी कसे बनले. तुमच्यासारखेच लहान असताना त्यांनाही चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळावी असे वाटत होते, परंतु घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे थोडीशी मनामध्ये धाकधूक होती की वडील आपल्याला चांगल्या शाळेत प्रवेश देतील किंवा नाही. परंतु वडिलांनी त्यांना चांगल्या शाळेमध्ये म्हणजे चांगल्या एका प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश दिला. तेव्हाचा काळ म्हणजे दुसरे महायुद्ध संपले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याचा तो कालखंड होता. सगळीकडे धुमाकूळ माजलेला होता आणि अशामध्येच देशाला स्वातंत्र्य मिळाले. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचे कौतुक सुरू झाले की हे जे स्वातंत्र्य मिळाले त्यासाठी अनेक क्रांतिकारक फासावर गेले आणि त्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. त्या क्रांतिकारकांचा गौरव आणि कौतुक समाजामध्ये सगळीकडे होत होते. हे ऐकून डॉक्टर अब्दुल कलाम यांनाही असे वाटले की माझेही कुणीतरी असे कौतुक केले पाहिजे, मीही असा स्वातंत्र्य सेनानीसारखा श्रेष्ठ झालो पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी या ठिकाणी शाळेमध्ये तसे करण्याचे ठरवले. शाळेमध्ये, मोठ्या शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेमध्ये वर्गखोल्या खूप होत्या, मैदान मोठं होतं, परंतु चुकून ते दुसऱ्याच वर्गामध्ये गेले. त्या वर्गामध्ये गणिताचे सर शिकवत होते आणि त्यांनी म्हटलं की अरे अब्दुल, हा तुझा वर्ग नाही आहे, तू इथे कसा आला? मग अब्दुलने सांगितलं की मला हा वर्ग कळलाच नाही. तेव्हा सरांनी त्याला छडीने खूप मारले की तुला जर तुझा वर्ग कळत नाही कोणत्या वर्गात बसायचे तर तू शाळा शिकण्याच्या लायकीचा नाही, तू जा. आणि सर्व विद्यार्थ्यांसमोर त्यांना शिक्षा केली. अब्दुल कलामांचा अपमानही झाला, त्यांना खूप रडायला आले. वर्गाच्या बाहेर गेले आणि एका सेकंदभर त्यांच्या मनामध्ये विचार आला की मी शाळा सोडून द्यावी आणि घरी निघून जावं. पण तेवढ्यात त्यांना त्यांच्या वडिलांचे शब्द आठवले की मोठ्या शाळेमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी वडिलांचा मान आणि अभिमान वाढेल, आईवडिलांचा अभिमान वाढेल असं काहीतरी कर. मग परत ते आपल्या वर्गामध्ये जाऊन बसले. काही दिवसांनी त्याच गणिताच्या शिक्षकांनी त्यांची चाचणी घेतली आणि चाचणी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी मार्क्स सांगायला सुरुवात केली. रामला 50 मार्क्स मिळाले, कुठे श्यामला 60 मार्क्स मिळाले. आणि ते अब्दुल कलाम यांना म्हणतात, अब्दुल तुला किती गुण मिळतील असे वाटते? अब्दुल म्हणाला, सर मी पूर्ण प्रश्नाची उत्तरं बरोबर सोडवलेली आहे, पण तुम्ही सांगा मला किती गुण मिळाले. सरांनी त्यांचा पेपर त्याला दिला आणि सांगितलं, अब्दुल तुला 100 पैकी 100 गुण मिळाले. अब्दुलला खूप आनंद झाला, त्याला जवळ घेतले, त्याचं कौतुक केलं, पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि ती दिल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पुन्हा सर्व शिक्षकांसमोर त्याचं कौतुक केलं आणि कौतुक करत असताना सांगितलं की याला 100 पैकी 100 गुण का मिळाले, तर मी याला शिक्षा केली म्हणून. मी ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिक्षा करतो ते ते विद्यार्थी शाळेचे उत्कृष्ट विद्यार्थी ठरतात.
आणि त्यानंतर अब्दुल कलाम यांच्या जीवनामध्ये हा छोटासा प्रसंग अतिशय प्रेरक असा ठरला आणि पुढे ते मिसाईल मॅन झाले हे आपल्याला माहितीच आहे. म्हणजे आपल्या शालेय जीवनातील अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनाला कलाटणी देणारे असतात आणि त्या आपल्यासाठी प्रेरक असतात. त्यामुळे शिक्षकांनी शिक्षा केली त्याचा थोडा वेळ राग वाटत असेल, परंतु त्यानंतर तोच प्रसंग आपल्या जीवनामध्ये कलाटणी देणारा असतो. इथे मी थांबते. यानंतर वाचन प्रेरणा दिनानिमित्त वाचनाची शपथ घेण्यासाठी मी या ठिकाणी माननीय शेवाळे सरांना आमंत्रित करते.
त्यासाठी आपण जागेवर उभं राहायचं आहे. सब खडे हो, खडे हो. आम्ही आमच्यामध्ये अस्तित्वात असलेल्या करून परमपूज्य आई वडील गुरुजनांना अभिवादन करून शपथ घेतो की आम्ही आमच्या संपूर्ण जीवनामध्ये ज्ञानात भर पडेल असेच भरपूर ग्रंथ वाचन करू. तसेच आम्ही आयुष्यभर कुठल्याही पुस्तकावर काहीही वाईट लिहिणार नाही, तसेच त्यामधील चित्रे रंगवणार नाही. यासाठी ग्रंथ हेच गुरु याची सतत जाणीव ठेवू. ग्रंथालय समृद्ध करण्यासाठी आणि वाचन संस्कृती जोपासण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करू. ग्रंथ वाचनाचा संकल्प करून आम्ही स्वतःच्या कुटुंबाचा, समाजाचा, शाळेचा, देशाचा सर्वांगीण विकास करू अशी प्रतिज्ञा आम्ही डॉक्टर APJ Abdul Kalam आणि वाचनालय चळवळीचे जनक डॉक्टर रंगनाथन यांना स्मरून घेत आहोत. जय हिंद.